मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्यात कडक लॉकडाऊन जाहीर केला असून या लॉकडाऊन दरम्यान वृत्तसंकलन करण्यासाठी फक्त अधिस्वीकृतीधारक पत्रकारांनाच मुभा देण्यात आली आहे. मात्र राज्यात अशा पत्रकारांची संख्या फार कमी असल्याने ज्या पत्रकारांकडे आपल्या वृत्तवाहिनीचे ओळखपत्र आहे किंवा ज्या पत्रकाराची जिल्हा माहिती कार्यालयात नोंदणी केली आहे अशा सर्व पत्रकारांना या लॉकडाऊनमध्ये वृत्तसंकलनासाठी फिरण्याची परवानगी देण्यात यावी. यासाठी टीव्ही जर्नालिस्ट संघटनेकडून बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी वसीम शेख, युवराज वाघ, संजय जाधव, चंद्रकांत बर्दे, संदीप वानखडे, संदीप शुक्ला, नितीन पाटील, पुरुषोत्तम भातुरकर, संतोष तायडे आदी पत्रकार उपस्थित होते.
सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ब्रेक the chain या संदर्भात 15 एप्रिलपासून तर 1 मेपर्यंत लॉकडाऊनची घोषणा केलेली आहे. या लॉकडाऊनमध्ये जे अधिस्वीकृतीधारक पत्रकार आहेत त्यांनाच वार्तांकन करण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे. टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनकडून अशी मागणी करण्यात आलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांना की राज्यामध्ये जे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याजवळ जवळपास अधिकपेक्षा जास्त पत्रकारांजवळ अधिस्वीकृती नाही, म्हणून यांना वार्तांकन करण्यासाठी मुभा देण्यात यावी अशी जिल्हाधिकाऱ्यांना आज टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनकडून मागणी करण्यात आलेली आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.